पुण्यात साखर आयुक्त विजय सिंघल यांच्या गाडीची अज्ञातांकडून तोडफोड, आयुक्तांच्या कार्यालयाच्या सुरक्षेत वाढ. साताऱ्यातील आश्रमशाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर कर्मचाऱ्यांकडून बलात्कार, आरोपी फरार. 2G spectrum घोटाळ्याप्रकरणी भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्यावर सीबीआयच्या अहवालाचा ठपका. पक्षाची प्रतिमा सुधारण्यासाठी काँग्रेसच्या हालचालींना वेग, सोनिया यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस नेत्यांची संवाद बैठक. आता batmya विस्तारानं. पुण्यामध्ये साखर आयुक्त विजय सिंघल यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. साखर आयुक्त कार्यालयासमोर अज्ञातांनी ही तोडफोड केली आहे. राज्यामध्ये ऊसाच्या दरासाठी आंदोलन सुरू असताना ही तोडफोड झाल्यामुळे यामागे संतप्त शेतकरी असावेत अशी शक्यता वर्तवली जाते आहे. या तोडफोडीनंतर साखर आयुक्तांच्या कार्यालयाची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळाच्या आश्रमशाळेमध्ये 9वीमध्ये शिकणाऱ्या मुलीवर शाळेतीलच कर्मचाऱ्यांनी बलात्कार केलाय. या शाळेतील स्वयंपाक विभागाचा प्रमुख RG Khawale यांनी 3 दिवसांपूर्वी पहाटेच्या वेळी पीडित मुलीला एका खोलीत नेलं आणि तिच्यावर बलात्कार केला. 3 दिवसांपूर्वी घडलेला हा प्रकार शाळेतील शिक्षकांनीच दाबण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांनी गावपंचायत बसवून हा प्रकार उघडकीस आणला. दरम्यान आरोपी RG Khawale हा फरार असून त्याला निलंबित करण्यात आलाय. 2G spectrum घोटाळ्याप्रकरणी भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्यावर सीबीआयनं ठपका ठेवलाय. तत्कालीन केंद्रीय दूरसंचार मंत्री असताना महाजन यांनी सर्व संबंधितांना अंधारात ठेवलं आणि 3 मोबाईल कंपन्यांना परवानगीशिवाय स्पेक्ट्रमचं अतिरिक्त वाटप केलं असा दावा सीबीआयच्या अहवालात करण्यात आलाय. सीबीआयने हा अहवाल कायदा मंत्रालयाकडे सोपवलाय. पक्षावर होणारे भ्रष्टाचाराचे आरोप आणि पक्षाची पुढील रणनीती या मुद्द्यांवर आज काँग्रेसची संवाद बैठक होणार आहे. पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली फरीदाबादमधील सूरजकुंडमध्ये ही बैठक होईल. सोनिया गांधी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलणार असून पंतप्रधान देशासमोरील आर्थिक आव्हानांसंदर्भात संबोधित करतील. प्रभू रामचंद्र हे पती म्हणून वाईट होते असं वादग्रस्त विधान भाजपचे नेते राम जेठमलानी यांनी केलंय. विशेष म्हणजे एका हिंदी फिल्ममध्ये राधेचा जो उल्लेख केला आहे त्यावर भाजपने आक्षेप घेतलाय. मात्र दुसरीकडे जेठमलानी यांनी राम पती म्हणून वाईट होते असं विधान केलंय.